नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची Update की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची Update आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. पण पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य समयी सोयाबीनची विक्री करण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा, ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी होणार आहे शंभर टक्के फायदा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात आता असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. सध्याची कंडिशन बघितली तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे आणि आपल्याला येत्या पंधरा दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा सुद्धा होताना दिसणार नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पंचवीस डिसेंबरला नाताळ आहे, म्हणजे ख्रिसमसचा सण आहे आणि तुम्हाला माहित आहे की ख्रिसमसच्या या असणाऱ्या सणामुळे जागतिक सोयाबीन बाजार हा ख्रिसमसच्या सुट्ट्यांवरती जातो. जवळपास दोन आठवडे बाजार त्या ठिकाणी उघडत नाही आणि यामुळे देशांतर्गत बाजारात देखील सोयाबीनच्या व्यवहारात जास्त आपल्याला तेजी मंदी दिसत नाही. पण ज्या वेळेस आठ तारीख येईल व आठ जानेवारी पासून पुन्हा एकदा बाजार रिओपन होतील तेव्हा नवीन फंड बाजारात येणार आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता देखील आहे.
आणि पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींचं जर एकत्रीकरण केलं तर देशांतर्गत बाजारात पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के तेजी येणार आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग पंधरा तारखेनंतर जर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार झाला तर तिथं सोयाबीनची विक्री करायची का मग थांबायचं, याबद्दल घेऊया सविस्तर उत्तर. तर सोयाबीनचा बाजारभाव जेव्हा केव्हा पाच हजार पार जाईल तर तिथं आपण पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीन विकावं आणि त्यानंतर राहिलेलं पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीमध्ये विकावं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार जाईल पण पाच हजार दोनशेच्या वर जाण्याची अजिबात शक्यता नाही. म्हणून जास्त काळ वाट न पाहता प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.